तर लोकसभा निवडणुकीचा निकाल उद्या जाहीर होणार आहे आणि या निकालाचं काउंटडाऊन सुरू झालं आहे. त्यामुळे उमेदवारांमध्ये धाकधूक आहे. निकाल आपल्या बाजूने लागून खासदारकीची माळ आपल्या गळ्यात पडावी यासाठी अनेकांनी देवाचा धावा सुरू केला आहे. बघूया या संदर्भातला एक रिपोर्ट.
लोकसभेतील विजयासाठी कोणी देवाचा धावा सुरू केलाय तर कोणी देव पाण्यात घालून बसलाय. निकालापूर्वी बहुतांश उमेदवारांची हीच स्थिती बघायला मिळाली. केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी कणकवलीच्या वरवडे इकडे आपल्या मूळ घरी देवाचं दर्शन घेतलं. नारायण राणेंच्या विजयानिमित्त प्रार्थना करण्यासाठी आमदार नितेश राणेंनी 3 दिवसांपूर्वी शिर्डीची वारी सुद्धा केली.
मी निवडणुकीला उभा होतो. जनतेने प्रेमाबरोबर अतिशय चांगला प्रतिसाद रत्नागिरी सिंधुदुर्गाच्या लोकांनी मला दिलेला आहे, आशीर्वादही आहे, प्रतिसादही आहे. त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की या निवडणुकीत मी विजयी होणार आणि भरभरून मला मतं मिळतील.
संभाजीनगर मतदारसंघातील ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत खैरे विजयासाठी 2 दिवसांपासून देवदेव करतायत. खैरेंनी वेरूळ इथल्या ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वरा मंदिरात महाआरती करत लघुरुद्राभिषेक सुद्धा केलाय. तर रविवारी दौलताबाद घाटात असलेल्या दक्षिणमुखी हनुमान मंदिरात याग सुद्धा केलाय.
निवडणुकीच्या काळामध्ये अनेक वेळेस पूजा केलेली आहे इथे. मतदानाच्या आधीसुद्धा, मतदानाच्या नंतर, काउंटिंगच्या आधीसुद्धा आणि काउंटिंगच्या नंतर विजयी झाल्यानंतर सुद्धा अजून एक हवन आणि एक पूजा अजून बाकी आहे, ती पण आम्ही करणार आहोत. माझ्यासाठीच नाही, बाकीच्या इतरांसाठी सुद्धा, पक्षासाठी, उद्धव साहेबांसाठी आणि जे काही संकट आहे ते संकट दूर करण्यासाठी आम्ही करतोय.
लोकसभेच्या निमित्तानं भाजप नेत्या पंकजा मुंडेंचं भवितव्य पणाला लागलंय. 2 दिवसांपूर्वी पंकजा मुंडे आपल्या आईसह शिर्डीत साईबाबांच्या चरणी लीन झाल्या. विशेष म्हणजे निकालाच्या निमित्ताने मुंडे कुटुंबाबाबत एक योगायोग जुळून आलाय. 3 जून रोजी दिवंगत नेते गोपीनाथ मुंडेंचा स्मृती दिवस होता, तर 4 जून रोजी लोकसभेचा निकाल लागतोय. यानिमित्त गोपीनाथ गडावरती पंकजा मुंडे भजनात तल्लीन झाल्याचं दिसून आलं.
बीड जिल्ह्याच्या निवडणुकीचं काय होणार ते आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये धाकधूक थोडी असते. कितीही मेरिटचा विद्यार्थी असला तरी निकाल असल्यावर थोडं धडधड धडधड त्याला होत. मला तो एक धडधडच.
जालना लोकसभेचे भाजपा उमेदवार रावसाहेब दानवे शहरातील राम मंदिरात लीन झाले. जनतेची सेवा करण्याची संधी द्यावी असं साकडं दानवेंनी प्रभू श्री रामचंद्रांना घातलं. दानवेंविरोधात काँग्रेसचे कल्याण काळे मैदानात आहे.
परमेश्वरला मी हेच मागणं केलेलं आहे की परमेश्वरा, या धर्माला, या जनतेला सेवा करण्याची संधी पुन्हा आम्हाला या निवडणुकीत दे. या देशाचे पंतप्रधान पुन्हा तिसऱ्यांदा नरेंद्रभाई मोदी बनणार आहे आणि त्यासाठी जालन्यातून त्यांचाच एक प्रतिनिधी म्हणून मला निवडून पाठव, एवढीच मी परमेश्वरला आज या ठिकाणी विनंती करतो.
माढा लोकसभा मतदारसंघात मोहिते पाटलांचं वर्चस्व पणाला लागलंय. त्या पार्श्वभूमीवरती मविआचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटलांनी विठुरायाचं दर्शन घेतलं. माढ्यात विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांविरोधात मोहिते पाटलांनी दंड थोपटले.
विठ्ठलाला एकच मागणं केलेलं आहे की आमच्या आजोबांपासून शंकरराव मोहिते पाटील साहेब असतील, विजयसिंह मोहिते पाटील साहेब आहेत, त्यांना जसं जनसेवा करण्याची संधी उपलब्ध करून दिली विठ्ठलाने, तीच आमच्या पिढीला पुढच्या करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी, एवढंच मागणं मी केलेलं आहे.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भाजपाच्या भारती पवार विरुद्ध शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार भास्कर भगरे यांच्यात सामना रंगतोय. खासदारकीचा निकाल काही तासांवर येऊन ठेपलेला असताना केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार रिलॅक्स होत्या. पुढारी न्यूजने भारती पवार यांचं ब्लड प्रेशर चेक केलं तर ते नॉर्मल दिसून आलं. तर त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार भास्कर भगरे यांचं देखील ब्लड प्रेशर काहीसं वाढल्याचं बघायला मिळालं.
टेन्शन अजिबात नाही आहे निकालाचं, कारण आम्ही काम करतोय. गेल्या 5 वर्षापासून ही धावपळ, ही दगदग कायम आहे, परंतु त्याचा लोड न घेता आपण आपला रिझल्ट देण्यासाठी जनतेसाठी काम करणं आणि या क्षेत्रामध्ये तर तुम्हालाही माहिती आहे की सतत रिझल्ट ओरिएंटेड काम देणं अपेक्षा असते, त्या दृष्टीने काम करतोय. काम केलंय त्याच्यामुळेच टेन्शन नाही आहे आणि जनता आमच्या बरोबर आहे, जनतेचे आशीर्वाद मिळतील ही खात्रीसुद्धा आहे.
माझा जो स्थानिक दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघ आहे, या विधानसभा मतदारसंघामध्ये नक्कीच चांगल्या पद्धतीचं लीड मला मिळेल आणि त्यानंतर बाकीच्याही तालुक्यामध्ये किंवा बाकीच्या विधानसभामध्ये मिळेल असं मला खात्री. परंतु सगळीकडून प्रचंड उत्साह किंवा प्रचंड प्रतिसाद या निवडणुकीच्या निमित्ताने पाहायला मिळाला.
अगदी काही तासांवरती लोकसभेचा निकाल येऊन ठेपलाय. त्यामुळे उमेदवारांची चांगलीच धाकधूक वाढलेली दिसते. त्यामुळे कोणाची सिद्धी फळाला येणार, देव कोणाला पावणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Pudhari news.